36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील बालानगर, रांजणगाव, दांडगा, खातगाव, कडेठाण येथे महाराष्ट्र शासनाने मागासवर्गीय आयोगामार्फत मराठा कुणबी हर घर सर्वेक्षण 22 जानेवारीपासून पैठण तालुक्याच्या संपूर्ण महसूल मंडळातील पैठणसह बालानगर महसूल आणि पाचोड महसूल मर्यादित अधिकारी रांजणगाव दांडगा जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक वर्ग घरोघर हर घर सर्वे करीत आहेत. या मागासवर्गीय आयोगामार्फत मराठा कुणबी आरक्षणाचा सर्वे करत आहे. गावकरी नागरिकांना 31 जानेवारीपर्यंत घरी राहण्याचं आवाहन बालानगर येथील तलाठी रमेश फटांगडे, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक RB Nage, Deshmukh sir, Ranjangaon Dandga तलाठी जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक यांनी नागरिकांना केले.
आज आपण बालानगर या ठिकाणी MSBCC अंतर्गत मागासवर्गीय आयोग अंतर्गत सर्वेक्षणाला काम बालानगरमध्ये आपण चालू केलेलं आहे. या ठिकाणी आतापर्यंतचे आमच्या पत्रकाराच्या माध्यमातून या ठिकाणी घराचं अगदी व्यवस्थित नियोजन करून 100 कुटुंबापेक्षा जे काही आपल्याला येणारे कुटुंब आहे त्या कुटुंबाचं सर्वेक्षण अगदी व्यवस्थित चालू आहे. या ठिकाणी गावकऱ्याकडून पण आणि कुटुंबाकडून पण चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळतं. निश्चितच शासनाला हा सर्वे 31 तारखेपर्यंत या सर्वांच्या सहकार्यामुळं मिळून जाईल आणि शासनाने हा जो सर्वे तयार केलेला आहे, चालू केलेला आहे, निश्चितच याच्यातून फलित काहीतरी निघणारच आहे. त्यामुळं गावकरी अगदी आनंदी आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद.